नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. मित्रांनो, नांदेड क्षेत्रामध्ये काही भागांना red alert सक्रिय होणार आहे. नांदेडच्या भोकरच्या भोकर भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होईल. उमरखेड परिसर, हिमायतनगर परिसर या भागातही जोरदार हजेरी तो लावणार आहे. त्यानंतर बराचसा भाग पालम, नांदेडचा उत्तरेकडील भाग, परभणी, परळी वैजनाथ या भागात देखील संध्याकाळी पुन्हा आगमन करणार आहे. पुसद आणि दिग्रस red alert होते आहे, विजांचा धोका आहे, त्यामुळे सतर्क राहावे. दिग्रसची बरीचशी बाजू म्हणजे दक्षिणेकडील भाग देखील आहे. पुसद संपूर्ण या भागांच्या रडारवरती आहे. वाशिम आणि अकोल्याचा दक्षिणेकडील भाग, कारंजा लाड परिसर देखील पावसाच्या रडारवरती असेल आणि संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत अकोला, अमरावती हा उत्तरेकडील हा अमर अकोला अमरावतीचा उत्तरेकडील भाग देखील घेणार आहे. अमरावती उत्तर भाग म्हणजे जो काही चांदूर बाजार मोर्शीपर्यंतचा परिसर आहे तो कव्हर करणार आहे. पाऊस खूपच चांगला आहे. परतवाडा परिसरात देखील असेल. अंजनगाव सुरवीपर्यंत देखील याची मजल आहे. वेळ रात्रीची असेल, मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही क्षणी तो पाऊस होणार आहे. जालनामध्ये परतूर, घनसावंगी पट्ट्यातही काही ठिकाणी लवकरच आगमन करणार आहे. रात्रीची वेळ असेल, पाऊस भाग बदलत आहे. पंच्याहत्तर टक्के किंवा पासष्ट टक्के एवढीच त्याची कव्हरिंग आहे. माजलगावचा उत्तरेकडील भाग देखील पावसाच्या रडारवरती राहील आणि विशेष म्हणजे अहमदनगर जिल्ह्याच्या पाथर्डी, कडाष्टीकडील साईड जे आहे, पाटोदा वगैरे भाग यामध्येही जोर दाखवणार आहे. पाथर्डी परिसरातला पूर्व भाग बऱ्यापैकी घेईल, दक्षिण भाग देखील घेणार आहे. त्यानंतर पुणे परिसरामध्ये काही ठिकाणी, सांगलीमध्ये बऱ्याच ठिकाणी ह्या पावसाची मजल आहे. संध्याकाळच्या वेळेला पाऊस मेहकर भागांमध्ये सुद्धा मजल मारणार आहे आणि आजचा पाऊस निश्चित स्वरूपामध्ये तो येणारच आहे. पातूर परिसरात सुद्धा चांगली मजल असून खामगावपर्यंत, बुलढाण्यापर्यंत याचा मजल आहे. चिखलीचाही पूर्व भाग तो घेईल. देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, साखरखेड्यामध्ये सुद्धा असणार आहे. त्याचबरोबर जालन्याच्याही बहुतांश भागांमध्ये हा पाऊस होणार आहे. वातावरणामध्ये अधिक बदल झाल्यास जळगावपर्यंत मजल राहील असा अंदाज आहे. आणि मित्रांनो, दिवसभर वातावरणाची गरमी असलेल्या भागांना हा सतर्कतेचा इशारा देखील राहील. आता red alert कुठे कुठे आहे या देखील बाबतीत आपण अंदाज घेऊयात. red alert जो आहे तो पुसद, भोकर, त्याचबरोबर <clears throat> Parbhani जिल्ह्यातील मोजक्या भागांना, मुखेड नांदेडची जी बाजू आहे ती दक्षिण सॉरी पश्चिम असेल आणि उमरखेड परिसरात सुद्धा red alert आहे. रिसोडला सुद्धा red alert होणार आहे लवकरच. वाशिम भागामध्ये red alert आहे. त्यानंतर मेहकरमध्ये सुद्धा red alert असणार आहे आणि मेहकर, बिडकीन, मंठा परिसरात देखील आजचा पाऊस असणार आहे. त्याचनंतर येणाऱ्या सोमवार आणि मंगळवार विदर्भाचा एकही भाग सुटणार नाही. जालना सुद्धा त्याच्यामध्ये येतोय, जळगाव सुद्धा त्याच्यामध्ये येतोय. सतर्क राहण्यासाठी आपण पुन्हा एकदा सांगतोय, पूर्व मराठवाड्यामध्ये आणि पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना अलर्ट आहे. सतर्क राहा. आजची रात्र खूप खतरनाक आहे. पावसाचा रडार देखील बनलेला आहे. हिंगोलीच्या वसमत, परभणी भागात देखील विजांचा कडकडाट खूप होईल. सेलू वगैरेमध्ये भागात देखील हा पाऊस जोरदार आपली हजेरी टाकणार आहे. त्यामुळे विदर्भाचा पूर्वेकडील पासष्ट जसं टक्केवारीनुसार सांगितलं त्या पद्धतीने पासष्ट टक्के भाग तो आज संध्याकाळी घेणार आहे. आणि विशेष म्हणजे जी टायमिंग आणि जी ॲक्युरसी दिली आहे ती शंभर टक्के सतर्कता राहणार आहे. टायमिंग तुम्हाला मी कालही सांगितले, आज संध्याकाळपर्यंत हा पाऊस नक्कीच दाखल होणार आहे. राज्यामध्ये पुढील आठवडाभर पावसाचा जोर कायम आहे. सहा ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रातला पाऊस हा जाणार नाही आहे. आणि विशेष म्हणजे तेवीस तारखेला राज्यातला सर्व भाग सर्वत्र हा पाऊस असेल. उगं दहा पाच टक्के भाग सोडला तर सोडेल. आता अलर्टही संपला आहे, विजांचा कडकडाटही कडकडाटही समजला आहे. तर ह्याच पद्धतीनं red alert महाराष्ट्रामध्ये बनणार आहेत आणि हा परतीचा मान्सून आहे हे देखील आता डिक्लेअर झालेलं आहे. राज्यात पाऊस खूप खतरनाक आहे, सतर्क राहावे, विजांच्या भीतीचं काळजी घ्यावे.